नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. उद्योग भवन परिसरात मनपाच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी हल्लाबोल करत कचरा पडणारे ठिकाण केले साफ. आयुक्त मीना व उपायुक्त डॉक्टर खानसोळे यांनी बाकावर बसून वाचन कट्ट्याचे केले उद्घाटन. लातूर शहर महापालिकेच्या वतीने सफाई अपनाव बिमारी भगाव अंतर्गत लातूर शहरातील ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा नेहमीच नागरिक आणून टाकतात ते ठिकाणी मनपाच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छ करत असून त्या स्वच्छ केलेल्या जागेवर वाचन कट्टा उभारून करत सदर जागेवर बाकडे टाकून नागरिकांना सायंकाळी व सकाळी बसण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात आहे. याचाच एक भाग म्हणून लातूर शहरातील शिक्षणाची पंढरी असलेल्या उद्योग भवन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी शिकवणी वर्ग असून या उद्योग भवन परिसरात काही भागात मोठी घाण साचलेली होती. सदर घाण आज सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान मनपाच्या कर्मचाऱ्यांनी हल्लाबोल करत संपूर्ण उद्योग भवन परिसर स्वच्छ केला व उद्योग भवन परिसरातील वजन काट्याच्या जवळ स्वच्छतेविषयी जनजागृती पोवाड्याच्या माध्यमातून स्वच्छतेची जनजागृती करत मनपा आयुक्त मानसी मीना व मनपा उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांच्या हस्ते या ठिकाणी झाडे लावले व आयुक्त मानसी मीना आणि उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांनी स्वच्छ केलेल्या जागेवर ठेवण्यात आलेल्या बाकावर बसून या वाचन कट्ट्याचे उद्घाटन केले. यावेळी पोवाड्याच्या माध्यमातून मनपाच्या वतीने स्वच्छतेसाठी जनजागृती करण्यात आली. दरम्यान आयुक्त मानसी मीना व उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे पाटील यांच्या हस्ते यावेळी परिसरातील नागरिकांना कचरा टाकण्यासाठी स्वतः आयुक्त आणि उपायुक्त यांनी व्यावसायिकांच्या दुकानात जाऊन त्यांना कचरा कुंड्या देण्यात आल्या. Ratnapur news, Latur.